आमच्यावर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर आम्ही तो अत्याचार जो निर्मूलन करत असेल आम्ही त्यांचे आहोत त्या ठिकाणी. कारण आम्हाला एका ठिकाणी परिस्थिती अशी आहे की आपलीच माणसं आपल्याला घातक होत आहे. पण सगळ्यात मोठा राग कोणता लोकांचा तो माहिती आहे का? जेव्हा रॅली चालली होती आणि जेव्हा होते ना यायचं लावणे हावट राहिलं तुम्हाला माहिती शपथ तुम्हाला वाटतं वाईट वाटू नका तुम्ही त्या ठिकाणी. किती वेळ हे आपलं काम आहे. कोणीतरी असं म्हटलंय की वास्तविक पाहता इथं जो हिंदू मुसलमान राहतात, महाराजांनी आताच फार मोठे सुंदर प्रमाणात त्या ठिकाणी सांगितले की कोणी हिंदू या मुसलमान, कोणी शीख बौद्ध आहे, अभिमान हा मला की मी भारतीय आहे. त्या ठिकाणी इथं राहून जो पाकिस्तानचे गुण गात असेल तर त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. इथं राहून जे बांगलादेशाचं समर्थन करत असेल त्यांच्या विरोधात हा त्या ठिकाणी मोर्चा आहे. जय श्रीराम. आजचा जो मोर्चा या ठिकाणी होता, बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर त्या ठिकाणी अन्याय होत आहे आणि चैतन्य कृष्णाजी यांना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. वास्तविक पाहता जेव्हा कोरोनाचा काळ होता, जेव्हा विपत्ती होती, तेव्हा सर्व धर्मियांना इस्कॉन मंदिराने त्या ठिकाणी जे श्री हरे राम हरे कृष्णा जी संस्था आहे त्यांनी खूप मोठं त्या ठिकाणी त्यांना खूप मोठं सहकार्य केलं आणि एवढं सहकार्य करून सुद्धा स्टंटबाजी करून त्या ठिकाणी आमचे साधू संत त्या ठिकाणी अटक झाले, चिन्मय कृष्णाजी त्या ठिकाणी अटक झाले, त्यांचे त्या ठिकाणी ते मुक्त व्हावेत अशी आमची सर्वांची त्या ठिकाणी इच्छा आहे. त्यासाठी या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी होतं आणि सर्व हिंदू बांधव सुरक्षित राहावे यासाठी या मोर्चाची आमची या ठिकाणी आजचं आयोजन या ठिकाणी होतं.
फोटो घे रे, वरून घ्या.